मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. होय मित्रांनो, महिलांना आता मार्च महिन्यामध्ये डबल गिफ्ट हे मिळणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता होता तो महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाला नसल्यानं बऱ्याचशा महिला या निराश झाल्या होत्या. परंतु त्या अनुषंगाने आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना डबल खुशखबर देण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता हा एकाच वेळी दिला जाणार आहे. याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येत लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्याचा सन्मान निधी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सन्मान निधी 3000 रुपये. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याचा लाभ 3000 रुपये जमा होणार. म्हणजे मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता बाकी होता आता हप्ता तसेच मार्च महिन्याचा देखील नववा हप्ता सोबत आता या ठिकाणी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तुमचे बँक खाते तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असेल त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला 3000 रुपये 2 महिन्याचे एकत्र जमा केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बऱ्याचशा महिला जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा झाला नव्हता. तर त्याचे कारण असे आहे मित्रांनो की बऱ्याचशा महिला आता या योजनेतून वगळण्यात येत आहे. ज्या महिला योजनेसाठी पात्र नव्हत्या, अपात्र होत्या, अशा महिलांनी देखील या योजनेमध्ये लाभ घेतला होता आणि त्या महिलांना लाभ आता जानेवारी महिन्यामध्ये बंद करण्यात आले आहे. कारण की मित्रांनो, या योजनेमध्ये अपात्र महिला ज्या काही होत्या त्या महिलांची पडताळणी सुरू होती. त्या पडताळणी दरम्यान जेवढ्या पण महिला या योजनेमध्ये अपात्र आढळत होत्या त्यांना या योजनेचा लाभ हा बंद केला जातो होता. त्यामुळे जानेवारी महिन्यापासून बऱ्याचशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे ते दिला जात नाही आहे. परंतु जेवढ्या पण महिला या योजनेमध्ये पात्र आहेत त्या सर्व महिलांना आता या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा सन्मान निधी हा एकत्र महिला दिनाच्या पूर्व संध्येला म्हणजे मित्रांनो 4 तारखेपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत पैसे जमा केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो ही खुशखबर होती. तर आता लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारची टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. सोबत दोन्ही महिन्याचे पैसे आता तुम्हाला या ठिकाणी एकत्र जमा केले जाणार आहे. त्यामुळे तारखेला तुमच्या बँक खात्यावरती 100% 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे 8 तारखेला तुमच्या बँक खात्यावरती 100% 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, काही अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता. आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.